हरिओम. अध्याय चौथा, ओवी क्रमांक दोनशे सात ते दोनशे सोळा. योगसन्न्यस्तकर्माणं ज्ञानसंच्छिन्नसंशयम् आत्मवन्तं न कर्माणि निबध्नन्ति धनंजय. हे धनंजया, योगाने ज्यांची कर्मे नाश पावली आहेत आणि अद्वैत ज्ञानाने ज्यांचे संशय नष्ट झाले आहेत, अशा आत्मवेत्या म्हणजे ज्ञानी मनुष्याला कर्मे बाधत नाहीत. ऐसा जरी थोरावे तरी उपाये एके आंगवे, जरी हाती होय बरवे ज्ञान खड्ग, तरी तेणे ज्ञानशस्त्रे तिखटे निखळू हा निवटे, मग निःशेष खता फिटे मानसीचा. हा संशय एवढा जरी वाढला तरी एका उपायाने तो जिंकता येतो. चांगलं ज्ञानरूप खड्ग जर हाती असेल तर त्या ज्ञानरूपी तीक्ष्ण शस्त्राने हा संपूर्ण नाश पावतो. मग मनावरील सर्व मळ निःशेष नाहीसा होतो. तस्मादज्ञानसंभूतं हृत्स्थं ज्ञानासितात्मनः छित्त्वैनं संशयं योगम् आतिष्ठोत्तिष्ठ भारत. अज्ञानापासून उत्पन्न झालेल्या आणि स्वतःच्या हृदयाच्या ठिकाणी असलेल्या या संशयाचा ज्ञानरूपी खड्गाने छेद करून आपल्या क्षात्र धर्माला उचित अशा कर्मयोगाचा अवलंब कर. हे भरतकुलोत्पन्ना, युद्धाला उभा राहा. या कारणे पार्था उठी वेगी वरौता, नाशु करोनि हृदयस्था संशयासी.
ऐसे सर्व ज्ञानाचा बापू जो कृष्ण ज्ञानदीपू तो म्हणतसे सकृपू ऐके राया. तवया पूर्वापर बोलाचा विचारूनि कुमरू पंडूचा कैसा प्रश्नु हन अवसरीचा करिता होईल. ते कथेची संगती भावाची संपत्ती रसाची उन्नती म्हणिपेल पुढा. जयाचिया बरवेपणी कीजे आठा रसांची ओवाळणी जो सज्जनाचिये आयणी विसावा जगी. तो शांतुची अभिनवेल ते परिये सामराटे बोल जे समुद्राहूनि खोल अर्थभरित. जैसे बिंबतरी बचके एवढे परिप्रकाशा त्रैलोक्य थोकडे शब्दाची व्याप्ती तेणे पाडे अनुभवावी. नातरी कामितयाचिया इच्छा फळे कल्पवृक्षु जैसा बोलू व्यापकु होय तैसा तरी अवधान द्यावे. एवढ्या करता अर्जुना, अंतःकरणात असलेल्या सर्व संशयांचा नाश करून लवकर उठ पाहू. संजय म्हणाला, राजा धृतराष्ट्रा ऐक. सर्व ज्ञानाचा जनक आणि ज्ञानाचा केवळ दीपच असा जो श्रीकृष्ण, तो मोठ्या कृपाळूपणाने याप्रमाणे अर्जुनाला म्हणाला. पुढे या मागच्या पुढच्या बोलण्याचा विचार करून अर्जुन कसा समयोचित प्रश्न विचारील, ती संगतवार कथा, ती अर्थाची खाण, तो रसांचा उत्कर्ष पुढे सांगण्यात येईल.
ज्याच्या चांगलेपणावरून बाकीचे आठही रस ओवाळून टाकावेत, जो या जगात सज्जनांच्या बुद्धीचं विश्रांतीस्थान आहे, तो शांत रसच ज्यात अपूर्वतेने प्रगटेल, जे अर्थपूर्ण आणि समुद्रापेक्षाही गंभीर आहे, ते मराठी बोल ऐका. सूर्यबिंब जरी बचके एवढं दिसतं तरी त्याच्या प्रकाशाला त्रिभुवन अपुरं पडतं. त्याचप्रमाणे या शब्दांची व्याप्ती आहे असे अनुभवास येईल. अथवा इच्छा करणाऱ्यांच्या संकल्पाप्रमाणे कल्पवृक्ष फळे देतो, त्याप्रमाणे हे बोल व्यापक आहेत, म्हणून नीट लक्ष द्यावे. हरिओम.